आणि दुसरी आहे मिश्र आवर्ती. आता शुद्ध आवर्ती म्हणजे काय, तर दशांश चिन्हानंतर लागलीच आवर्ती होत असेल तर त्याला शुद्ध आवर्ती म्हणायचं. आणि <clears throat> दशांश चिन्हानंतर एखादा अंक किंवा अंकाचा गट सोडून जर आवर्ती होत असेल तर त्याला मिश्र आवर्ती म्हणायचं. हे जे उदाहरण आहेत ते सोडायचे कसे, त्याला रूपांतरित कसं करायचं ते बघायचं आपल्याला. आपण मिश्र आवर्तीचं बघूया, शुद्ध आवर्तीचं नंतर बघूया. मिश्र आवर्तीचं बघू पहिल्या सुरू. याला शुद्ध आवर्ती म्हणायचं, शुद्ध आवर्ती, याला मिश्र आवर्ती. ठीक आहे, मग हे उदाहरण पहिलं सोडून बघूया. दशांशाच्या डाव्या बाजूची संख्या पूर्ण, दशांशाच्या उजव्या बाजूची संख्या अपूर्ण, जशाच तशी. आता एका अंकावर आवर्ती आहे म्हणून एक वेळा नऊ, एका अंकावर आवर्ती आहे म्हणून एक वेळा नऊ. आवर्ती आणि दशांश, हे दशांश आणि आवर्ती याच्यामध्ये जेवढे अंक किंवा संख्या असतील तेवढे वेळा छेदस्थानी शून्य घ्यायचं. इथं एकच आहे तर एक वेळाच घेतला आपण. त्यानंतर त्याच्या पुढची कन्सेप्ट अजून एका इथंच क्लिअर होत झालं नाही, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर झालं नाही याचं. तर आवर्ती आणि दशांश या दोन्हीच्या मध्ये जी काही संख्या अंक आहे ती काय करायची तुम्हाला वजा करायची याच्यात. आता वजा करून घेऊया. बघा एक पूर्णांक बावीस मध चोवीस मधनं दोन गेले, किती राहिले बावीस, छेदस्थानी नऊ शून्य. ठीक आहे, हे काय झालं तुमचं पूर्णांक युक्त अपूर्णांक. हा काय झाला पूर्णांक युक्त अपूर्णांक. मग आता याला व्यवहारिक अपूर्णांकामध्ये आणायचं. मग व्यवहारिक अपूर्णांकामध्ये आणताना काय होतो, या पूर्णांकाचा आणि छेदाचा गुणाकार होतो आणि यांची बेरीज होते, यांचा गुणाकार यांची बेरीज. नव्वद एक नव्वद, नव्वद आणि बावीस किती झाला एकशे बारा, छेद किती नव्वद.
बारा.
हे झालं व्यवहारी अपूर्णांक. मग याला आपल्याला आता दशांशामध्ये आणायचं आहे, याचं रूपांतर आता दशांश अपूर्णांकामध्ये करायचं. नव्वद ना जर एकशे बाराला भागातलं तर बाकीचा बसला एकचा, बाकीचा बसला एकचा, उरले किती बावीस उरले, किती उरले बावीस, हातच्यातले उरले दशांश दिला वीस झालं. हा नव्वद ना दोनशे वीस ला भागातलं नऊ दोन्ही अठरा, एकशे ऐंशी, बरोबर आहे, एकशे ऐंशी. उरले किती हो चाळीस, बाकीचा बसला तुमचा दोनचा बसला, बाकीचा बसला दोनचा.
चाळीस. दोन.
आता चाळीस उरले, परत शून्य घेतला आपण, चारशे झाला. नव्वद ना चारशे ला भागातला नऊ चौक छत्तीस, तीनशे साठ, बाकीचा बसला चारचा, परत चाळीस उरले, परत चारशे झालं, परत इकडं तीनशे साठ, परत चाळीस, परत चारशे, हे चार चार चार, हे झालं तुमचं दशांश अपूर्णांक.
चार.
हा काय झाला तुमचा दशांश अपूर्णांक. आता याला तुम्हाला परत आवर्तीमध्ये आणायचंय. याला काय करायचं तुम्हाला परत आवर्तीमध्ये आणायचंय. आता आवर्तीमध्ये आणत असताना जी काही संख्या दिसते, आवर्ती म्हणजे काय, ज्या अंकाची परत परत तोच अंक येतच त्याच्यावरच आवर्ती बसते का, सगळ्यावर आवर्ती बसते का? नाही बसणार. मग इथं फक्त चार या अंकाचीच आवर्ती व्हायला लागली आहे. मग आता मांडणी कशी येईल बघा, उत्तर कसं येईल तुमचं आवर्ती दशांशाचं, एक दशांश दोन आवर्ती चार, एक दशांश दोन आवर्ती चार, हे झालं तुमचं आवर्ती दशांश अपूर्णांक. हे काय झालं तुमचं आवर्ती दशांश अपूर्णांकामधलं ही चारही कन्सेप्ट मध्ये तुम्हाला.